रामराव दोघेही लहानपणापासूनचे मित्र. त्यांच्या मैत्रीचे किस्से पंचक्रोशीत प्रसिद्ध होते. त्यांची मैत्री इतकी घट्ट आणि निखळ होती की त्यांचं लग्न होण्याअगोदरच त्या दोघांनी एकमेकांना वचन दिलं होतं, आपल्या मुलांची एकमेकांसोबत लग्न लावून द्यायची म्हणून. जेव्हा दोघांचे लग्न झाले, अनंतरावला मुलगा झाला, रुपेश त्याचं नाव, आणि रामराव यांना मुलगी झाली, ऋतुजा. या दोघांचं लहान असतानाच पाळण्यामध्ये लग्न करण्यात आलं. सर्वांची संमती होती या सगळ्या गोष्टींना. लग्न झाल्यानंतर एक पाच दहा वर्षांनी अनंतरावची बदली झाली. ते आणि त्यांचे पूर्ण कुटुंब मुंबईला निघून गेले. हां, पण जाताना त्यांनी दिलेल्या वचनाप्रमाणे सांगितलं की मुलं मोठी झाल्यानंतर विधीपूर्वक सगळ्यांसमोर त्यांची लग्न लावून देऊयात. रामराव यांना भरपूर शेती असल्यामुळे ते गावातच शेती करत होते. ऋतुजा फार काही शिकली नाही, पण तिला अक्षरांची ओळख मात्र झाली होती. एका खेड्यातल्या मुलीला जेवढं काम यायला पाहिजे ते सर्व काम ऋतुजाच्या आईने ऋतुजाला शिकवलं होतं. ऋतुजा कामात खूप हुशार होती. स्वयंपाकात नवनवे पदार्थ बनवणे हे तर तिचे विशेष होते. तिने बनवलेले पदार्थ सर्वांना आवडत होते. खेडेगावामध्ये एक प्रकार असतो चिडवण्याचा. ऋतुजाच्या घरचे रुपेशच्या नावावरून ऋतुजाला सारखं चिडवत असायचे. त्यामुळे नकळतच ऋतुजाला रुपेश आवडायला लागला होता. कारण तसं लहानपणापासून तिच्या मनावर बिंबवलं होतं. ऋतुजानं रुपेशला पाहिलं नव्हतं, पण तरी तिचं त्याच्यावर प्रेम जडलं होतं. पण इकडे मात्र काहीतरी वेगळंच चाललं होतं. रुपेश नोकरीला लागला होता. नोकरीच्या ठिकाणी त्याला एका मुलीवर प्रेम जडलं होतं आणि ती मुलगी म्हणजे त्याची बॉसच होती. त्या दोघांचे एकमेकांवर प्रेम होतं. दोघांनी लग्न करायचं अशा आणाभाका घेतल्या होत्या. आपल्याला लहानपणीच लग्न झालं होतं या गोष्टीचा पूर्णपणे त्याला विसर पडला होता. एके दिवशी असाच घरात लग्नाचा विषय निघाला. अनंतरावने रुपेशला या सांगितलं, लहानपणीच्या पद्धतीने तुझं लग्न झालं त्याच मुलीसोबत विधीपूर्वक पुन्हा तुझं लग्न होणार आहे. या सर्व गोष्टी ऐकून मात्र रुपेशची तळपायाची आग मस्तकाला गेली. आरडाओरडा करून त्याने बाबांसोबत भांडण केलं आणि स्वतःच घराबाहेर निघून गेला. जाताना सांगून गेला की माझं माझ्या बॉसवर प्रेम आहे आणि मी तिच्यासोबतच लग्न करणार आहे. हे ऐकून मात्र आनंदराव यांचं डोकं फिरलं. आता काय करायचं हा प्रश्न त्यांच्या पुढे होता. त्यांनी रामरावला फोन केला आणि घडलेला पूर्ण प्रकार सांगितला. जसे की दोघे एकमेकांचे खूप चांगले मित्र होते, त्यामुळे या गोष्टीमुळे त्या दोघांमध्ये काही वाद झाला नाही. उलट रामराव यांनी अनंतरावला घरी बोलवून घेतलं आणि घरी आल्यानंतर हा सगळा विषय घरातल्या सगळ्यांसमोर मांडला. सर्वांनी एकत्र बसून त्यावर चर्चाही केली. मध्येच ऋतुजाची आजी म्हणाली, आमची लग्न लहानपणीच व्हायची की काही कळत नव्हतं. जसजसं कळायला लागलं तसतसं नवऱ्यावर प्रेम जुळत गेलं. आताही तसंच होईल. त्यामुळे सर्वांनी असं ठरवलं, रुपेश आणि ऋतुजाचं बळजबरीने लग्न लावून द्यायचं. ऋतुजा तर तयारच होती. प्रश्न होता तो फक्त रुपेशचा. त्यामुळे सर्वांनी असं ठरवलं, रुपेशला कन्व्हिन्स करायचं लग्नासाठी. अनंतरावने रामारावने एक प्लॅन केला. तसे ते प्लॅन करायला लहानपणापासूनच मस्तखोर होते म्हणा. आताही तसंच केलं. रामारावने रुपेशला फोन केला.
रुपेश, अनंतराव कधी येणार आहेत गावाकडं? अहो काका, हे काय म्हणता? बाबा तर दोन दिवसापूर्वीच गावाकडं जाण्यासाठी निघाले. काहीही बोलू नकोस हा रुपेश. ओ काका, नाही, मी खरंच बोलत आहे. अरे रुपेश, आनंदराव गावाकडे आलाच नाही. आला असता तर मी तुला फोन केला असता का? आता मात्र रुपेश पूर्ण घाबरला होता. त्यांनी लगेच आपल्या बॉसकडे चार दिवसाची रजा टाकली. आईला काहीही न सांगता तो गावाकडे निघून गेला. रस्त्यात जाताना त्याच्या मनात फक्त एकच विचार होता, प्लीज देवा, बाबांना काय झालेलं नसावं, प्लीज देवा. रुपेशचे बाबांवर खूप प्रेम होते हे सर्वांना माहीत होतं, म्हणून तर रामराव आणि आनंदरावने हा प्लॅन केला होता. रुपेश रामरावच्या घरी आला. त्या दोघांनी दोन दिवस उगीचच गावात त्यांनी शोधण्याचा प्रयत्न केला. रेल्वे स्टेशन, प्रत्येक प्रायव्हेट गाडीवाल्याला, बस स्टँडवर जाऊनही चौकशी केली. आता मात्र रुपेश रडकुंडीला आला होता. घरी आला आणि डसाडसा रडू लागला. आजी म्हणाली, हे बघ बाळा, माझ्या बोलण्याचा तुला राग येऊ शकतो, पण जे खरं आहे तेच मी तुला सांगते. तुझ्या बाबांनी दिलेल्या वचनाप्रमाणे आणि जसं लहानपणी तुमचं दोघांचं लग्न झालं तसं तुमचं आता लग्न होणं गरजेचं आहे, असं वचनही तुझ्या बाबांनी दिलं होतं. आता तुझं तुझ्या बाबांवर खरं प्रेम असेल आणि तू त्यांच्या वचनांना जागणारा असशील तर तुझ्यासोबत लग्न करशील. रुपेशचा नाईलाज होता. रुपेशच्या आईला गावाकडे बोलवून घेतलं आणि विधीपूर्वक त्यांचं लग्न झालं. हा सारा खटाटोप अनंतराव वेषांतर करून बघत होता. झालं, एकदाचं लग्न झालं. अनंतरावने गुपचूप गाडी केली आणि ते मुंबईच्या घरी निघून गेले. रुपेशची आई ऋतुजा आणि रुपेश मुंबईला जाण्यासाठी निघाले. ऋतुजाला मात्र काही केल्या करमत नव्हतं. तिने घडलेला सर्व प्रकार रुपेशला सांगितला. आता मात्र रुपेशला खूप राग आला होता. मुंबईला घरी आल्यानंतर ऋतुजाचे खूप चांगले स्वागत केले. रुपेश मात्र बाबांना एक महिनाभर बोलला नाही, पण हळूहळू त्याचा राग निवळत गेला. रुपेशच्या बॉसला जेव्हा हे कळलं तेव्हा तिने रुपेशला सरळ कामावरून काढून टाकलं. रुपेशने दुसरा जॉब घेतला. त्याचा आता ऋतुजासोबत थोडं थोडं जमायला लागलं होतं. ऋतुजा रोज नव्याने पदार्थ करून रुपेशला खायला देत होती. रुपेशलाही हे सर्व पदार्थ खूप आवडत होते. ती घरातले सर्व कामही करत होती आणि घरात खेळीमेळीचं वातावरणही ठेवत होती. रुपेशच्या आईला बाबांना ती खूप आदराने वागवत होती. कळत न कळत रुपेशही ऋतुजाच्या प्रेमात पडला आणि त्यांचा संसार सुखाचा झाला. पण मध्यंतरी काय झालं माहीत नाही, ऋतुजाचं थोडं वजन वाढत होतं आणि वाढत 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 ती जाड झाली. तशी रुपेशला तिची किळस यायला लागली. मध्ये मध्ये तो जुन्या असणाऱ्या आपल्या बॉसचे फोटो पाहत असायचा आणि त्याला असं वाटायचं की आपण ऋतुजासोबत लग्न करून चूकच केली आहे. त्यांनी एकदा दोनदा आपल्या बॉसला कॉलही केला. ती रुपेशवर नाराज होती तरीही तिने रुपेशला भेटायला बोलवलं. ते दोघं रोज भेटू लागले, रोज गप्पा मारू लागले. त्यानं पकडलेली कंपनी सोडली आणि परत जुन्या कंपनीमध्ये जॉईन झाला. हा सर्व प्रकार अनंतराव पाहत होता. त्यांना ऋतुजाला सांगितलं, कदाचित तुझ्या दिसण्यावरून त्याची अशी चिडचिड होत असावी. तू रोज माझ्यासोबत का येत नाहीस व्यायामाला? तेव्हापासून ऋतुजाचे अथक प्रयत्न चालू झाले. नाना प्रकार तिने प्रयत्न केला, पण काही केल्या वजन कमीच होत नव्हतं. ती आता वरचेवर निराश होत होती. आपल्या संसारात मिठाचा खडा का पडावा असा तिला प्रश्न पडत होता. फक्त दिसण्यावरच प्रेम असतं का? आपण कुठेतरी लांब निघून जावं का? पण गावी जाऊन सांगणार काय? आजपर्यंत झालेल्या गोष्टीतलं काहीही तिने गावाकडे सांगितलं नव्हतं. आता जर सांगितलं तर रुपेशची इमेज खराब नाही का होणार? काय करायचं? एका दिवशी मध्यरात्री बॅग पॅक केली आणि ती घर सोडून गेली. कुठे गेली, काय गेली कुणालाही माहीत नव्हतं. आनंदराव आणि रुपेश दोघांनीही तिला शोधण्याचा खूप प्रयत्न केला, तरी सापडली नाही. रुपेश मनातल्या मनात खुश होत होता, बरं झालं असलाच जाडूबाईपासून सुटका मिळाली. त्याचं आपलं ठीक चाललं होतं. त्याने बॉसला प्रपोज केलं. इकडे ऋतुजाला जाऊन सहा महिन्यांचा कालावधी झाला होता. रुपेशने तिच्या बॉसला लग्नाची मागणी घातली. रुपेशच्या बॉसनं ती नकारली आणि म्हणाली, तुझ्यासोबत फक्त प्रेमच ठीक आहे. मी तुझ्यासोबत लग्न करावं एवढी तुझी लायकी नाही. माझ्या कंपनीमध्ये काम करणारा साधा एक एम्प्लॉई आहेस तू आणि तुझ्यासोबत लग्न करणार मी शक्यच नाही. प्रेम वगैरे असू शकतो, पण त्यापुढे काहीच नाही. मी लग्न करीन तर ते माझ्यापेक्षा रिच असणाऱ्या मुलासोबतच. हे सर्व ऐकून मात्र रुपेशचे डोळे घराकडे फिरले. त्याला ऋतुजाची आठवण आली. आपल्याला न पाहता आपल्यासाठी ती किती वर्षापासून लग्नासाठी थांबली होती आणि लग्न झाल्यावरही ती आपल्यासोबत किती प्रामाणिक होती. आणि आपण काय केलं? लग्नाआधीही तिचा तिरस्कार केला आणि लग्नानंतरही. आणि आपल्या ह्या अशा वागण्यामुळे ऋतुजा घर सोडून गेली. या सर्व विचाराने त्याला खूप टेन्शन आलं होतं. या टेन्शनपासून मुक्ती मिळवायची म्हणून त्यांनी आणि त्याच्या मित्रांनी एक ट्रिप काढली. ते आणि त्याचे मित्र एका हिल स्टेशनला गेले. त्या हिल स्टेशनवर एक गाईड होती, जी की रुपेशच्या गाईड ग्रुपला गाईड करत होती. रुपेशचं कधी तिच्याकडे लक्ष गेलं नाही म्हणा, कारण तो या सगळ्यांवरून कंटाळून गेला होता. बाकीची मुलं म्हणायची किती सुंदर आहे मुलगी म्हणून. जेव्हा त्यांची ट्रिप संपली, आता परत निघायचं आहे, तेव्हा समजलं की कॅशचा काहीतरी घोळ झाला आहे आणि तो आपल्या गाईडकडे गेला आणि रागारागात झालेला घोळ सांगायचा असं त्यानं ठरवलं. पण गाईडला पाहिलं तेव्हा तो थक्क झाला. ऋतुजा तू? असं म्हणाला. तू इथे कधी आलीस? केव्हापासून आहेस? आणि आमच्याकडे तू होतीस का? तू आमची गाईड होतीस? तर तू आतापर्यंत माझ्याशी का बोलली नाहीस? तू एवढ्या लांब आलीस कशी?
ऋतुजाने हसून उत्तर दिलं, मी सुरुवातीपासूनच तुमची गाईड आहे आणि घर सोडलं तेव्हापासून मी इथेच आहे. आणि हो, मी बारीकही झाले. योगा आणि व्यायाम, निसर्गाच्या सानिध्यात राहणं आणि या सर्वांच्या परिणामामुळे मी अशी बन बारीक झाली तरीही मला घरी परत येऊ वाटलं नाही. का ऋतुजा, का? येऊन काय करणार होते मी रुपेश? बाह्य सौंदर्यावरती तुमचं प्रेम होतं आणि आता मी बारीक झाले असले तरी उद्या मी परत जाड झाले तर तुमचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल ना? घरी परत येऊन उपयोगच काय? रुपेश म्हणाला, नाही ऋतुजा, मला माझी चूक केव्हाच कळली आहे. बाह्य सौंदर्याला धरून मी माझ्या बॉसला लग्नासाठी प्रपोज केलं, पण तिने मला माझी लायकी दाखवून दिली. माझी पहिल्यापासून तूच पत्नी आहेस आणि शेवटपर्यंत तूच राहणार. आणि इथून पुढे तुझं वजन वाढलं काय किंवा अजून काही झालं काय, पण माझं तुझ्यावरच प्रेम राहील अगदी शेवटपर्यंत.